गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, गणेशोत्सव म्हणजे आपल्या आयुष्यातील सर्वात मंगलकाळ. घराघरांत बाप्पा येतात, भजन, आरत्या, पूजन आणि प्रसादाने वातावरण मंगलमय होते. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता, बुद्धीचा दाता, सुख समृद्धीचा अधिपती आहे. आपण जेव्हा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतो तेव्हा तो केवळ अन्नाचा नैवेद्य नसतो, तर तो आपल्या प्रेमाचा, श्रद्धेचा आणि भक्तीचा नैवेद्य असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, शास्त्रांनुसार आणि पुराणांनुसार काही खास पदार्थ गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहेत. हे पदार्थ जर आपण श्रद्धेने अर्पण केले तर आपल्या घरात अखंड लक्ष्मीचा वास होतो, धनवृद्धी होते आणि जीवनात सुख शांती नांदते. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया असे कोणते 5 पदार्थ आहेत जे गणपती बाप्पाला आवडतात आणि जे आपल्याला धन, सौख्य आणि आशीर्वाद देतात. सर्वात पहिला आणि सर्वांना माहीत असलेला पदार्थ म्हणजे मोदक. मोदक हा गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य आहे. शास्त्रात म्हटलंय, मोदकप्रिय गणेश. याचा अर्थ मोदक अर्पण केल्याशिवाय गणपतीची पूजा अपूर्ण राहते. गूळ आणि खोबऱ्याने बनवलेले उकडीचे मोदक हे सर्वात श्रेष्ठ मानले जातात, कारण गूळ हा आनंद आणि गोडीचं प्रतीक आहे, तर खोबरे हे पवित्रतेचं प्रतीक आहे. मोदक म्हणजे आनंदाचा गोळा. ज्या घरात बाप्पाला मोदक अर्पण केले जातात त्या घरात आनंद, समाधान आणि ऐश्वर्याचं वास्तव्य होतं. कथांमध्ये असं सांगितलं जातं की एकदा सर्व देवतांनी पार्वती मातेला प्रसाद म्हणून मोदक दिला. तिने तो गणपतीला दिला आणि त्याने तो इतक्या आनंदाने खाल्ला की त्यानंतरपासून मोदक त्याचा आवडता पदार्थ झाला. म्हणूनच गणेशोत्सवात मोदक दाखवणे हे केवळ परंपरा नाही, तर भक्तीचा आणि समृद्धीचा मार्ग आहे. दुसरा पदार्थ म्हणजे खीर. दूध आणि तांदूळ यांच्यापासून तयार होणारी खीर ही शुद्धतेचं आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. बाप्पाला खीर दाखवल्याने घरात सुख, शांती, समाधान आणि कुटुंबातील एकोप्याचा आशीर्वाद मिळतो. खीर ही समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. जिथे खीर नैवेद्य दाखवली जाते तिथे कधीही दारिद्र्य नांदत नाही असं म्हटलं गेलंय. खीरचा गोडवा जसा तोंडात विरतो तसाच कुटुंबातही गोडवा नांदतो. तिसरा पदार्थ म्हणजे फळे. गणपती बाप्पाला विशेषतः केळी, डाळिंब, सफरचंद आणि द्राक्ष ही फळं प्रिय आहेत. फळे म्हणजे निसर्गाचा शुद्ध आहार. ती समृद्धी, आरोग्य आणि दीर्घायुष्याचं प्रतीक आहेत. फळं अर्पण केल्याने भक्ताला चांगले आरोग्य लाभते, घरात समाधान नांदतं आणि जीवनात स्थैर्य प्राप्त होतं. पुराणात म्हटलंय की फळं अर्पण केल्याने पितृदोष कमी होतो आणि घरात पवित्रता वाढते. चौथा पदार्थ म्हणजे लाडू. बेसनाचे, बोंडीचे किंवा तिळगुळाचे लाडू गणपती बाप्पाला प्रिय आहेत. लाडू हे समृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहेत. जेव्हा आपण लाडू नैवेद्य दाखवतो तेव्हा घरातील धनवृद्धी, कार्यसिद्धी आणि अडथळे दूर होतात.
लाडवांचा गोल आकार म्हणजे पूर्णता आणि एकत्वाचं प्रतीक. म्हणूनच बाप्पाला लाडू दाखवल्याने जीवनात समाधान आणि यश प्राप्त होतं. पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा पदार्थ म्हणजे नारळ. नारळ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. नारळाचा नैवेद्य अर्पण केल्याने घरात अखंड लक्ष्मीचा वास होतो. पुराणांनुसार नारळ फोडणे म्हणजे अहंकाराचा त्याग करणे. आपण नम्रतेने बाप्पाला नारळ अर्पण केला की त्यामागची भावना म्हणजे हे सर्व तुझंच आहे अशी समर्पणाची भावना असते. म्हणूनच नारळ अर्पण केल्याने घरात सुख, समृद्धी आणि मंगलकार्याचा आशीर्वाद मिळतो. मित्रांनो, हे 5 पदार्थ म्हणजे मोदक, खीर, फळं, लाडू, नारळ. हे पदार्थ जर आपण श्रद्धेने गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून अर्पण केले तर नक्कीच बाप्पा प्रसन्न होतात. अशा घरात धनवृद्धी होते, कुटुंबाची प्रगती होते आणि अखंड लक्ष्मीचा वास होतो. बाप्पाची कृपा असेल तर जीवनातले सर्व अडथळे नाहीसे होतात. म्हणून या गणेशोत्सवात तुम्हीही हा सोपा उपाय अवश्य करा. बाप्पाला प्रेमाने, भक्तिभावाने आणि शुद्ध मनाने हे पदार्थ अर्पण करा. गणपती बाप्पा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील, तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.